महाराष्ट्राला सहन होणार नाहीत अशी वक्तव्ये दोन्हीकडून होत आहे, ते परवडणार नाही. अजितदादांकडून वाचाळांना कानपिचक्या. सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सहन होणार नाहीत अशा प्रकारची वक्तव्य फक्त एकाच बाजूने नव्हे तर दोन्हीकडून होत आहेत आणि ते महाराष्ट्राला परवडणार नाही, अशा शब्दात उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज कराडमध्ये प्रीती संगमावरून राज्यातील वाचाळांना कानपिचक्या दिल्या आहेत. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था अडचणीत येणार नाही याची काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे असा टोलासुद्धा ajitpawar यांनी लगावला आहे. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्ताने ajitpawar यांनी प्रीती संगमावर जाऊन समाधीस्थळी दर्शन घेतले. यावेळी बोलताना ajitpawar यांनी राजकीय वाचाळवीरांना फटकारलं आहे. ajitpawar म्हणाले की यशवंतराव चव्हाण आणि त्यांच्यानंतर ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलंय त्यांनी जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जाती जातीमध्ये समाजामध्ये भेदभाव केला नव्हता आणि या सगळ्या बाबी विचारात घेऊनच आम्ही अर्थसंकल्प मांडल्याचं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. जोपर्यंत मी राजकीय जीवनामध्ये आहे तोपर्यंत यशवंतराव चव्हाण यांचे राजकीय विचार सोडणार नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. चव्हाण यांच्या विचारधारेनेच महाराष्ट्राचं भलं होणार असल्याचं ते म्हणाले आहेत आणि त्यांनी पुढे सांगितलं आहे की दोन्ही बाजूचे सन्माननीय सदस्यांनी कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
आपल्या महाराष्ट्राचे, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी या राज्याची सूत्र हातामध्ये घेतली होती ते आपल्या कराडचे सुपुत्र
अ, माझा खाली ए, खाली खाली खाली. ए, माझा खाली आहे बाबा. अरे थांब की.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आज जयंती. मी सुरुवातीलाच राज्याच्या तमाम जनतेच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो.
अरे थांब की जरा दोन मिनिट. मोबाईल कशाला टाकतोय मग? थांब की मग. आम्ही काय काय खेळायला
जयंतीच्या निमित्तानं आपण सगळेजण त्यांचं स्मरण करत असतो आणि चव्हाण साहेबांनी जो विचार महाराष्ट्राला दिला, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला दिला, त्या विचाराची आज देखील प्रकर्षाने आपल्याला सगळ्यांना आठवण येत असते.
आपा वर घ्या.
आम्ही तरी त्यांच्या विचारांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं दोन्ही दिवशी महाराष्ट्रातले अनेक जण चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घ्यायला येत असतात. आज देखील मी राज्य सरकारच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं, तसेच आमचे सहकारी मंत्री मकरंदआबा पाटील, अतुल बाबा भोसले, त्याच्यामध्ये सचिन पाटील फलटणचे आमदार आणि इकडं अमोल मिटकरी, असे आम्ही सगळेजण आज इथं दर्शन घेण्याच्या करता आलोय. एकंदरीतच मी तरी काम करत असताना सतत मी माझ्या डोळ्यासमोर सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ह्याबद्दलची शिकवण जी चव्हाण साहेबांनी दिली, त्या शिकवण्याचं स्मरण सगळ्यांनी करून, अलीकडे बघा काही काही जण स्टेटमेंट करत असताना दोन्ही बाजूची लोक, मी काही एक बाजूला बोलत नाही, विरोधी पक्षाची असू द्यात किंवा सत्ताधारी पक्षाची काही जण असू द्यात, कधी कधी अशा प्रकारचं वक्तव्य करतात की जे आपल्या महाराष्ट्राला सहन होणार नाही, आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही. नेहमी महाराष्ट्रातल्या चव्हाण साहेब असतील किंवा त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केले त्या सगळ्या मान्यवरांनी जातीय जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केला. स्वतः युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना कधी जाती जातीमध्ये भेद केला नाही, समाजा समाजामध्ये भेद केला नाही. त्यांनी सर्व मराठा महाराष्ट्रामध्ये राहणारा मराठा माणूस जो आहे मग त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्या सगळ्यांना घेऊन या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. आणि नवीन पिढीनं पण ते सतत लक्षात ठेवलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये छावा जो चित्रपट आला त्याच्यामध्ये देखील आपण आपल्या हिंदवी स्वराज्याचे दुसरे त्या ठिकाणी छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्याही बद्दलचा इतिहास नवीन पिढीच्या समोर आणण्याचं काम चाललेलं आहे. दोन दिवसापूर्वीच मी अर्थसंकल्प सादर करत असताना आपण सगळ्यांनी पाहिलं की अर्थसंकल्पामध्ये देखील ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत त्या विचारात घेऊन आम्ही.
Bureau report, S B N Marathi.